नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनाचा सहाव्या दिवशी काय झाले बघूया KANAK KHUSHI NEWS चॅनलवर.
क्या क्यों आ रहा है रीजन, जो तेंदुआ है वो शहर की ओर क्यों दौड़ रहा है, क्योंकि उसे वहाँ जंगल में रहने की आदत है, उसे शहर क्यों प्यारा लग रहा है, इसके ऊपर न्याय द्यावा अशीच विनंती.
ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये अशाही काही घटना समोर आलेल्या आहेत की ज्या मुलांना आणि मुलींना दत्तक घेण्याचं काम खोटे दस्तावेज तयार करून घेऊन घेतले जातात आणि ते दत्तक न घेता त्याला मॉनिटर केलं पाहिजे, त्याला बघायला पाहिजे की ते सुखरूप आहेत की नाही, न बघता सहा महिन्यानंतर वर्षभरामध्ये अशी मुलं आणि मुली देखील या टोळ्यांना विकण्याचं काम झालेलं आहे. याचा अर्थच असा आहे की या राज्यामध्ये आपले असले मुलं आणि मुली हे सुरक्षित आहेत की नाही. सर्वसामान्य श्रीमंतांची मुलं आणि मुली सुरक्षित आहेत, तुमच्या आपल्यासारख्यांची सुरक्षित आहेत, पण सर्वसामान्य जो गरीब तबक्यातला असलेला आहे, सर्वसामान्य चाळीत राहणारा, झोपडपट्टीमध्ये राहणारा, दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये राहणारा, यांच्या मुलं आणि मुलींना बाहेर सोडायचं की नाही हा संभ्रम आणि हा प्रश्न निर्माण झालाय. आणि म्हणून याची दखल मी घेण्यास भाग पाडला आणि उपसभा माननीय सभापती महोदयांनी राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत की याबद्दलची त्वरित दखल घ्यावी आणि त्याचा एक भाग म्हणून राज्य सरकारच्या वतीने आशिष शेलार यांनी हे शब्द दिले आहेत, जोराजोर आश्वासित केलेले आहेत की या तातडीची बैठक घेऊन संबंधित पोलीस अधिकारी किंवा डी जी बरोबर ही बैठक लावण्यात होईल. कारण एका बाजूला पोलीस याबद्दलच्या जे मोठमोठे दावे करतायत, विशेषतः ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून चार मुलं भेटली किंवा बेपत्ता मुली झाली तर त्याला सोशल मीडियामध्ये हाईप करून स्वतःची थाप थोपटण्याचं काम केलं जातोय. परंतु आपण निव्वळ एन सी आर बीचे रिपोर्ट बघितले किंवा आकडे बघितले त्यात खूप मोठ्या प्रमाणावरती तफावत दिसते. म्हणून याची दखल घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडला आणि त्याच्यात एक बैठक पण लावण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. पण हे जरी असेल तरी देखील या राज्यामध्ये मुलं आणि मुली ही दुर्दैवाने सुरक्षित नाही आहे अशातला प्रश्न देखील आज आम्ही सदनाच्या माध्यमातून मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
पाकिस्तानच्या सीमेसाठी आहे, पण ती सुद्धा आम्ही यामध्ये थर्मल इमेजेस घेऊ शकतो. तिसरा मुद्दा केला पाहिजे, ज्या प्रायमरी रेस्क्यू टीम आहे त्या टीमचं मानधन बंद केलं. फार मानधन नव्हतं, पंधराशे ते दोन हजार, ते मानधन आपण दिलं पाहिजे. दुसऱ्या राज्यामध्ये त्यांच्या जंगलात बिबट मागितले असेल तर ताबडतोब दिले पाहिजे, आपल्या खर्चाने दिले पाहिजे. जे बिबट पिंजऱ्यात आहे त्यांना झूमध्ये दिले पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा, केंद्र सरकारकडे या संदर्भात नसबंदीसाठी जो प्रस्ताव गेला, केंद्र सरकारने सांगितलं पाचच करा, तर मला वाटतं की त्यामध्ये आपण फेरविचार करायला लावला पाहिजे. पहिल्या टप्प्यात वर्षभरात कमीत कमी पाचशे बिबटच्या नसबंदी केल्या पाहिजे. जर या गोष्टी आपण केल्या तर खूप आपल्याला त्याचा उपयोग या मानव व वन्यजीव या हमल्यामध्ये निश्चित
सर, मेंढ्या शेळ्या सोडण्याची एक उपाय सुचवला करा कसं?
त्याच्यावर.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.